मुंबईतलं राजकीय वातावरण तापू लागलंय, कारण मुंबईचं मतदान जवळ येत आहे. जेव्हा जेव्हा निवडणुकी येतात तेव्हा तेव्हा मुंबई महाराष्ट्रातून तोडून गुजरातला पाठवली जाणार हे वाक्य आपण ऐकतो. मग त्याला यावेळचा अपवाद तरी कसा असेल? दोन दिवसांपूर्वीच झालेल्या एका घटनेनं पुन्हा एकदा मुंबईत गुजराती विरुद्ध मराठी वाद पेटला. पण हे प्रकरण नेमकं काय, त्याचा राजकीय फायदा होणार आहे का? Special report.
Party का तो काटा तो करेगा कि नहीं? तो क्या हुआ, काटा तो क्या हुआ?
ऐसा तय किया गया बिल्डिंग में जाने का नहीं, मना किया।
बिल्डिंग में जाने का अरे नहीं यार, समझता नहीं है यार.
नहीं, पहले तो
या एका व्हिडिओनं मराठी गुजराती वाद सुरू करण्याची तयारी झाली.
पार्टी वाले में भी
निवडणूक आली की असा वाद नवीन नाही, यावेळीही तसंच घडलं. उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचाराचे पॅम्पलेट्स गुजराती बहुल सोसायटीमध्ये वाटू दिले जात नाहीत असा आरोप झाला. एक व्हिडिओ आला, पाठोपाठ आरोपाचा बाईट आला.
समर्पण बिल्डिंग येथे गेटवरती गेल्यास तेथील रहिवाशांनी आम्हाला अडवण्यात आलं आणि आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कशाला अडवत आहेत, तर ते आम्हाला सरळ सरळ बोलायला लागले की मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही.
एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया नेमका काय आरोप करण्यात आला. उबाठा गटाचा आरोप काय? उबाठा कार्यकर्ते करत होते मविआ उमेदवार संजय दीना पाटील यांचा प्रचार. रविवारी घाटकोपर पश्चिम परिसरात प्रचार सुरू होता. समर्पण सोसायटीत उबाठा कार्यकर्त्यांना प्रवेश नाकारल्याचा आरोप होतोय. समर्पण सोसायटीत प्रचार पत्रकं वाटू दिली नसल्याचा आरोप आहे. समर्पण सोसायटीत गुजराती रहिवाशांची संख्या जास्त आहे. सोसायटीच्या आवारात येण्यापासून मज्जाव केल्याचा उबाठानं आरोप केला. इथं प्रचार करता येणार नाही असं रहिवाशांनी सांगितल्याचा उबाठाचा दावा आहे. मराठी कार्यकर्त्यांना गुजराती रहिवासी रोखत असल्याचा उबाठानं आरोप केला. ऐन निवडणुकीत संधी मिळाल्यावर मग राजकीय कुरघोडी सुरू झाली. वादात तेल टाकायचं काम सुरू झालं.
मराठी माणसाच्या विरुद्ध चाललेलं षडयंत्र आणि कारस्थान.
तर पोलीस बंदोबस्तात पॅम्पलेट वाटावे लागतात मराठी उमेदवारांना.
हे पहा, हे जी भुलचट सेना आहे ना फडणवीसांची, शिवसेनेची, त्यांना आव्हान आहे. आम्ही बघू काय करायचं ते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने आव्हान स्वीकारलेलं आहे. हे आव्हान आम्ही स्वीकारलंय. आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. पण हे जे आमची शिवसेना खरी म्हणणारे जे आहेत भुलचट गांडू, ते काय बोलतात ह्याच्यावर?
शेवटी तिथे आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, निवडून आल्याच जमाय, म्हणून काहीतरी रडीचा डाव खेळणं हे एवढाच एक कलमी कार्यक्रम या ठाकरे गटाचा काही उबाठाचा झाले राह राहिलेला आहे. म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका. मिहीरजींना मतदान हे मराठी माणसं पण करणार आणि गुजराती समाज पण करणार.
निवडणुका आणि मराठी गुजराती वाद मुंबईला काही नवीन नाही. हे फुटीचं राजकारण या शहरानं बघितलंय. news eighteen lokmat एक जबाबदार न्यूज चॅनल आहे. व्हायरल व्हिडिओवर नाही तर आम्ही ग्राउंड रिपोर्टवर विश्वास ठेवतो. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसेंनी थेट घाटकोपरच गाठलं. पहिले जाऊन सोसायटीमधील रहिवाशांची बाजू ऐकली.
मना किया ही नहीं था उनको, उनका पैम्पलेट भी सबके घर पे बटा हुआ था कि हमारे लिए तो सब सरीके है, अपने को कोई ऐसा नहीं है कि ये नहीं चाहिए वो नहीं चाहिए। तो उनको भी अलाउ तो किया ही था उन्होंने, सबके घर पे पैम्पलेट भी आया हुआ है। बीजेपी वाले भी आए हुए थे कि इसके लिए दोनों क्रैश ना हुए, इसके लिए उनको बोला कि बीजेपी वाले चले जाए, उसके बाद में आप आ जाइए। तो इनको वही बोला था कि आप भी परमिशन ले लो कि आपके लिए भी सेटअप लगा देते, जो भी आपको एडवर्टाइज करना है कर लो।
रहिवाशांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी राजकीय वाद टाळण्याकरता दुसऱ्या पक्षाला नंतर येण्यास सांगितलंय. शिवाय त्याचवेळी पत्रकं वाटू सुद्धा दिली. बरं, या सोसायटीत आणि समोरच्या बैठ्या चाळीत फक्त गुजराती नाही तर मराठी, पंजाबी आणि राजस्थानी सुद्धा गेली पस्तीस वर्ष राहत आहेत. त्यांना कधीही कुठलाच त्रास झालेला नाही. पण आता निवडणुकीच्या काळात फुटीचं राजकारण केलं जात आहे. मुंबईत गुजराती विरुद्ध मराठी वाद पेटवला जातोय आणि मुंबईकरांना ते कळलंय. या वादाचा मागोसा घेताना घाटकोपरमध्ये फिरताना स्थानिकांना गाठलं. कॅमेरा सुरू होता, त्यात हे रेकॉर्ड झालं. पहिले ते ऐका.
હા, તો જઈએ, ચાલ. તું કે. હા હા, હું અહીંયા જ છું, એટલે બસ અડધો કલાકમાં થઈ જઈશ ફ્રી.
हे ऐकल्यावर तुम्हाला वाटलं असेल ना हे गुजराती असतील. अस्खलित गुजराती बोलणारी ही आहे राजकमल देशपांडे, अभिनेत्री आहे, पण मराठी नाही तर ती गुजराती नाटकांमध्ये काम करते. तर दुसरे आहेत दीपक देवरुखकर.
જે છે વિધાઉટ હોલમાર્ક અમે કંઈ વેચતા પણ નથી. અને સેકન્ડ થિંગ, જે કંઈ વસ્તુ લેશો ને તો હવે થોડા ભાવ પણ થોડા ઓછા થઈ ગયા છે.
देवरुखकरांचं सोन्या चांदीचं दुकान आहे. आडनावावरून तुम्हाला कळलंच असेल ते मराठी आहेत. घाटकोपरमध्ये राजकीय पक्षांनी सुरू केलेल्या गुजराती मराठी वादावर या दोघांचं मतही जाणून घ्या.
मला तरी वाटतं ना, हे हा सगळा प्रपोगंडा आहे.
की लोकांना लोकांच्या मनामध्ये हे पसरवलं जात आहे की अशी काही अशी काही दरी आहे तुमच्यामध्ये. हे बघ, गुजराती माणसांच्याकडे त्यांच्या दुकानांमध्ये किंवा त्यांच्या फॅक्टऱ्यांमध्ये मराठी लोक काम करतातच आहेत की त्यांना आजपर्यंत असं असं कधी अनसेफ वाटलेलं नाही आहे किंवा त्यांना कधी असं वाटलेलं नाही आहे. इनफॅक्ट मी पण आज गेली वीस वर्ष गुजराती लोकांमध्ये काम करते. सो कामाच्या ठिकाणी पण कुठल्याही प्रोड्युसरने मला यासाठी दा डावललेलं नाही आहे की मी मराठी आहे.
आज आपण बघतोय राजकारण काय लेवलला चाललेलं आहे आणि अशानी खरोखर आपल्यासारख्या एक नॉर्मल सा माणसाला किंवा एक वोटरला वाईट वाटतं. आपल्यामध्ये दुफळी निर्माण केली जाते. अरे ब्रिटिश लोकांनी जे केलं ते आज आपल्यातच केलं जात आहे. आपल्यामध्ये दुफळी निर्माण केली जाते आणि हे का, ह्यानी काय साध्य होणार आहे?
या भागाचा नगरसेवक आणि आमदार मराठी आहे. लोकांच्या समस्या सोडवताना गुजराती मराठी भेद ते करत नाहीत. परिसरातील लोक समस्या सांगताना भेद करत नाहीत. मग राजकारणी मतं मागताना फुटीचं राजकारण का करतायत असा सवाल विचारला जातोय.
कुणासाठी मुंबई ही मायानगरी आहे, कुणासाठी ही सिटी ऑफ ड्रीम आहे, कुणासाठी कष्टाचं चीज करणारं शहर आहे. कारण मुंबईनं कधीच कुणाला परकं मानलं नाही. ज्यानं कष्ट केलं त्याच्या प्रत्येकाच्या कष्टाचं मोल या शहरानं दिलेलं आहे आणि म्हणूनच मुंबईकर सुद्धा सर्वसमावेशक झालेले आहेत. मुंबईकर सुद्धा कधी कोणामध्ये भेद करत नाहीत आणि म्हणूनच स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी आमच्यामध्ये गुजराती आणि मराठी असा भेद करू नका असंही मुंबईकर सांगायला विसरत नाहीत. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभमसह प्रणाली कापसे, news eighteen lokmat, Mumbai.